Good morning. सकाळचे वाजले 6. आजचा आपला तिसरा ब्लॉगला सुरुवात करूया. तर आज पण बघू शकता तुम्ही किती भारी स्मोक आलेला आहे. मित्रांनो, काल इकडे खूप पाऊस झाला आहे आणि या ठिकाणी पूर्ण पाणी साचलेलं होतं. या जागेत पूर्ण पाणी, याच्यामध्ये पूर्ण पाणी होतं. तर आता ही जी नदी आहे ही नदी पण साफ केली जाणार आहे आणि आपल्याला या पानकड्यामध्ये या नदीला पाणी येणार आहे. नदी खूप मोठी आहे. इकडे खूप स्मोक आलेला आहे. खूप <clears throat> किती मस्त वातावरण बघितलं. तुम्हाला सिटीमध्ये असं पाहायला भेटत नसेल. <laughs> चॅनलवरती लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. तसाकडले सकाळचे 6 बघू शकता. पहिले किती भारी, किती मस्त फुलं आलेत बघा बरं. झाडाचं नाव कमेंटमध्ये कळवा. जेव्हा आपण वावरत येतो मित्रांनो, हा पक्षी मला खूप असं माझा अंगावरती येतो. हे पक्षाचं नाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. तुम्ही आवाज ऐकू शकता. टिटवी, त्याला टिटवी म्हणतात. चालू हो एकदाची चालू. ते स्टार्टरची वरची कॅप जळ, कॅप जळ.
बाबा बसू मारुती.
हा मारू. त्याच्यामुळे नाही जळालं, ती कंटिन्यू चालू राहते ना, त्याच्यामुळे ते गरम होऊन जळू राहिलं. हा
खिचडी
झाली का? मला नाही दिली ना?
हाय.
एकटी एकटीच खाते नाही का?
हाय हाय अजून.
तू लग्नात नाही जेवणार का तू?
जाणार आहे.
मोटर बंद करून यावं लागेल ना.
मोटर.
मोटर.
मोटर मला
चला येतो मोटर बंद करून.
शेत पूर्ण नांगरून झालं आहे मित्रांनो. इथं पाऊस खूप झाला काल, जे 16/5ला 16 मे रोजी खूप पाऊस आला होता. असं आहे ना.
अंगणाला
तुझा पण काढू फोटो. चला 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 चला, आपण चाललोय लग्नाला.
बाबा दादा
काय घेतलं तू? काय घेतलं? तुझी पर्स कुठं आहे?
काहीच नाही
पर्स होती ना, आहे का? याच्यात काय आहे?
बाबा, पर्स मध्ये काहीच नाही. काय हाय, चष्मा आहे आणि रुमाल आहे फक्त
कुठं आहे तो चष्मा? घातला नाही का?
पर्स मध्ये. आ
घातला नाही,
आपला नाही
घातला नाही का? का मग
घालू का?
घाल ना.
तिकडे गेलो सगळे माणसं म्हणतात लई हिरोईनी आहे, हिरोईनी
हा हिरोईन आली म्हणून. हिरोईन <laughs> कोण आला म्हणून?
हिरोईनी
हिरोईन आली म्हणून ना.
हिरोना हिरोना हिरोना.
गाडीची चावी आणतात.
गाडीची चावी द्या.
हा धर
आई
धर चावी धर.
आई हा
त्याच्यात ठेवला मग मोबाईल
बाबांकडे,
माझा.
बाबांकडे जायचं ना.
केस बाई कशी या पुरीची
ते पाय ना वर कशा आळ्या आळ्या काढून ठेवलं.
केस विसरेल तरी वाटत का बरं समोर पावडर नाही लावली, काही नाही. काय बरं तो अवतार. हे बेल्ट काय लागतो गरम होतो मग आणू का?
केस बाई कशी या पुरीची.
ते पाय ना वर कशा आळ्या आळ्या काढून ठेवले.
केस विसरेल तरी वाटत आहे का बरं कंगवा तुमचं पावडर नाही लावली काही नाही. नाही बरं तो अवतार. हे बेल्ट काय लागतो गरम होतो मग. आणू का? निघतो का फोटो आजच्या दिवस?
निघला का?
हं?
निघला.